KOLHAPUR शहरातील सीपीआर रुग्णालयात एका महिलेला वेळेत उपचार न मिळाल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दुपारी घडली आहे. नातेवाईकांनी रुग्णालयाच्या हलगर्जीपणावर संताप व्यक्त करत आक्रोश केला. तिसंगीपैकी मुसलमानवाडी येथील शहीदा नाकाडे या 28 वर्षीय महिलेचा महिनाभरापूर्वी साळवण येथे अपघात झाला होता. शहरातील एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज दुपारी शहीदा यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेतून सीपीआर रुग्णालयात आणण्यात आले. अपघात विभागाच्या गेटवर उभे असलेल्या सुरक्षा रक्षकांनी अर्धा तास बाहेरच त्यांना ताटकळत ठेवले. त्यानंतर नातेवाईकांनी स्वतःहून शहीदा यांना रुग्णालयात नेऊन त्यांना ऑक्सिजन मास्क लावला. येथेही सुमारे अर्धा तासभर डॉक्टर आलेच नाहीत. परिणामी वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर संताप व्यक्त केल्याने पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती हाताळत संबंधितांना समज देण्याचे आश्वासन दिल्यानंतर सायंकाळी नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. शहीदा या गगनबावडा पंचायत समितीचे माजी सभापती बंकट थोडगे यांच्या जवळच्या नातेवाईक आहेत. सीपीआर रुग्णालयाच्या या हलगर्जीपणावर त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
नाही, इथं पेशंट सकाळी घेऊन आलो साहेब. इथं जवळजवळ अर्धा तास पेशंट, इथं अर्धा तास पेशंट गाडीत होतं आणि अथाईमधून आणलेलं पेशंट हे ॲक्सिजनवर होतं. अगोदर त्याच्या व्हेंटी होता आणि हिथं आणल्यानंतर हिथं देखील ॲक्सिजन होतं, तरी पण त्यांनी कोण अगदी बघायला आली नाही. त्याच्यानंतर आम्ही पेशंट आज स्वतः नातेवाईकांनी मिळून आम्ही आत घेतलं आणि कॉटवर ठेवलं. आणि सगळ्यात वाईट जर काय असेल तर ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरनं ॲक्सिजन लावावा. म्हणजे आम्ही ज्या ॲम्ब्युलन्स गाडीतनं आलो होतो त्या गाडीतल्या ड्रायव्हरनं ॲक्सिजन लावावा, हे आमच्यासाठी म्हणजे पेशंटसाठी वाईट अवस्था आहे. आणि CPRमध्ये आम्ही आमचा गरिबांचा दवाखाना, सर्वसामान्यांचा दवाखाना म्हणून आम्ही म्हणलो जातोय, पण आज मला ते दवाखाना हॉस्पिटल अनुभवलं की हे गरिबांचं नसून अगदी न ऐकणाऱ्या आणि ऐकायचं कर्मचाऱ्यांनी आणि न ऐकल्यासारखं करायचं. आणि मग या सगळ्याच्या बाबतीत सिक्युरिटी गार्डांना देखील आम्ही विनंती केली, आम्ही आज आमच्या पेशंटकडे जातो आणि मग एक्सपायर झाल्यानंतर मग आम्ही त्यांना विनंती करून आत गेलो सिक्युरिटी गार्डना. सिक्युरिटी गार्ड देखील आपली भूमिका दादागिरीची काही केल्याशिवाय राहील नाही. पूर्ण त्यांची दादागिरी आहे आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल. आणि ह्याने जे पेशंट अगदी घालवण्यासाठी, पेशंटला मृत्यूला कारणी होण्यासाठी जे ही जबाबदार राहिलेली आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.